विघ्ननाशाय कार्यादौ यो देवैरपि पूजितः करयुगगृहीतवीणां शशांकवदनां सरोजनयनयुगां हिमकरधवलां देवीं नमामि नित्यं सरस्वतीं जननी. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. आर्यधर्मोद्धारकाय संसारतमनाशिने श्रीमत्शंकराचार्याय ज्ञानसूर्याय ते नमः.
प्रभू रामचंद्राच्या पवित्र पदस्पर्शानं पावन पुलकित झालेल्या पुण्यसलिला गोदेच्या तीरावरती वसलेल्या nashik तीर्थक्षेत्रामध्ये परमहंस परिव्राजकाचार्य श्री गणेश महाराजांच्या प्राकट्य दिनाच्या प्रीत्यर्थ हा महोत्सव आपण सकल विश्वस्त भाविकजन माता आणि भगिनी एकत्रित येऊन करत आहात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना आरंभालाच मनपूर्वक मी धन्यवाद देतो. कुठल्याही कार्याला प्रेरणा देण्यासाठी निमित्त मात्र एखाद्या यक्ष व्यक्तीची आवश्यकता असती, म्हणून मला आदरणीय दत्त उपासना आणि संन्याशांच्या सेवेत समर्पण करणारे आदरणीय विवेक काकांनी हे निमंत्रण दिलं आणि या निमंत्रणाचा मान राखून मी रात्री पाटणोली जिल्हा रायगड या स्थानातली प्रवचनमाला आटोपून पावणे तीन वाजता गोवर्धनजवळच्या दत्तधामला पोहोचलो. सकाळी साधारण अकरा ते एकच्या दरम्यान तिथे ज्ञानसत्र झालं आणि पुन्हा साधारण साडेचारला सव्वा चारला शंकराचार्यांच्या उपस्थितीत आणि वेदज्ञ लोकांच्या उपस्थितीत एक प्रज्ञाप्रभात पुरस्कार सन्मान सोहळा होता. त्यामुळं पहिल्या दिवशी पत्रिकेत लिहिलेल्या वेळेप्रमाणे मला येता आलं नाही, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना मीच धन्यवाद देतो की आपल्याला बराच वेळ बसावं लागलं, दिलगिरी व्यक्त करतो. पर्जन्याचाच कालावधी हा सध्या आता आणि त्यांनी येणं गरजेचं आहे. nashik, ब्रह्मगिरी, त्र्यंबक या तीर्थक्षेत्रात पाऊस नाही आला तर मराठवाड्यापर्यंत पाण्याच्या त्रासानं समाज मृत्युमुखी पडतो की काय अशी एकंदरीत स्थिती त्या प्रभागात आहे. त्यामुळं आज उत्सवाचा आरंभ आणि यज्ञाच्या साफल्यानंतर पर्जन्याचं जसं येणं असतं, यज्ञात भवती पर्जन्यः, तद्वत वाङ्मयीन यज्ञाच्या आरंभाच्याच दिवशी श्री महाराजांच्या कृपेनं आज चार सरी आणि दोन थेंब पडले. खरं तर महाराजांनी भाविकांचं आणि आपल्या सगळ्यांचं याच्या येण्यानं मनपूर्वक स्वागत केलंय असं म्हटलं तर काही वावगं होणार नाही.
काका मला म्हणाले, जे आले ते सगळे आले असं मानून तुम्ही प्रवचन मला करा. मी खरं सांगतो काका, चार लोक जरी बसले तरी स्टडी करणारे, साक्षेपी विचारवंत, उत्तम प्रज्ञावंत, वेल एज्युकेटेड लोक की ज्यांना चिंतनीय भूमिका आवडतात असे लोक कमी असले तरी चालतील, पण ते संग्राहक वृत्तीचे असावेत आणि त्यांच्या कानाला भारतीय तत्त्वज्ञानाचं रसस्वादन चाखण्याची सवय असावी लागती. सुरुवातीलाच एक उदाहरण देतो मी श्रोत्यांच्यासाठी. त्या क्रिकेटच्या मॅचमध्ये बॅटनं बॉल मारल्यानंतर तो बॉल कधी चौका कधी षटकार होतो. तो निघालेला बॉल कॅच घेण्यासाठी विकेटकीपर जसा आपल्या प्राणाची आहुती देतो, उडी मारतो, लगबगीनं त्वरेनं पळतो, पडतोही, उभाही राहतो आणि कॅच घेतल्यानंतर जो आनंद त्याला होतो तो वेगळा असतो. तसे भारतीय तत्त्वज्ञानाचं आज श्री गणेश महाराजांच्या समाधीस्थळी हे आज तत्त्वज्ञानाचं मैदान आहे. मी एखाद्या शब्दांचा आविष्कार केला आणि तुमच्यापर्यंत बॉल आला तर तो बॉल तत्त्वज्ञानाचा तुम्ही हातानं कॅच नाही करायचा, तो श्रवण इंद्रिय म्हणजे कानानं त्याला पकडायचंय आणि मग तृप्तीचा ढेकर आणि आनंदाचा महोत्सव साजरा करायचा आहे. मी तुम्हाला सात दिवस अजिबात कंटाळा येऊ देणार नाही. मला नित्याची खात्री आहे, सातत्याने रोजच समाजात जाणं आणि येणं लोकात माझं असल्यामुळं माझे डोळे समाज पाहून मंडपात तृप्त झालेले आहेत. त्यामुळं लोक कमी असले काय आणि अधिक असले काय याबद्दल मला अजिबात दुःख नाही. जे आहेत ते उत्तम आहेत, प्रासादिक आहेत, श्री महाराजावरती नितांत श्रद्धा असलेले लोक आहेत आणि एक चांगला उपक्रम आहे. अखंड भगवान श्री दत्तात्रयांचं स्मरण भाविक माता भगिनी या पवित्र मातीत करतायत. त्याचे जे संप्रेक्षण असतात, त्याची जी ऊर्जा असते, त्याचं जे व्होल्टेज असतं ते भक्तांना अनुकंपा, आशीर्वाद आणि दिशा प्रदान करणारं अशा प्रकारचं असतं. मी यापूर्वी विवेक काकांच्या समवेत इथे दर्शनासाठी आलो होतो. मी त्यांना दीनबंधू दास महाराज नावाचे चतुसंप्रदायात एक साधू होते, ते लालासेठ मुंदडा होते. त्या काळात सर्वकाली kirtan महोत्सव भद्रकालीला झाला होता. त्या काळात मी त्यांना असं डोक्याला पंचा बांधलेला, उभं कुंकू लावलेलं, दाढी असलेले सतेज सत्पुरुष, त्यांचं प्रॅक्टिकली दर्शन मला तीन वेळेला घडलं होतं. आणि एकदा अजित कडकडे त्यांच्यासमोर भजन गात होते आणि बाबा प्रसन्न होते. अशा सत्पुरुषाच्या प्रीत्यर्थ विवेक काका दंडवते यांनी मला दिलेलं निमंत्रण खऱ्या अर्थाने माझ्या दृष्टीनं दोन हजार सत्तावीसचा कुंभमेळा nashik त्र्यंबकला लांब आहे, पण आजपासूनच पर्वणीला सुरुवात झाली असं म्हणून गृहीत धरतो आणि आपल्यासमोर शब्दांच्या रचना समर्पित करतो आहे. मला फार आनंद वाटला, किती सतेज आणि प्रफुल्लित वातावरण आहे. आमच्या या बालाजी यूट्यूब चॅनलवाल्यांना तुम्ही विचारा, माझ्या नित्य kirtan प्रवचनाला वीस हजार, दहा हजार, पंधरा हजार, तीस हजार, पस्तीस हजार लोकसंख्या आहे. तेच रेकॉर्डिंग करतात, पण मला काही वाटलं नाही. जिथे प्रेमाची माणसं आहेत, जिथं स्निग्धता आहे, जिथे ओलावा आहे आणि ऐकणाऱ्यांचे कान जागेत, तिथे समाजाच्या गर्दीची आवश्यकता नाही. तिथे दहाच असावेत पण ते लोक दर्दी असावेत. म्हणजे वक्त्याला चिंतन करताना आनंद द्विगुणित होत असतो. मी जो विषय निवडलाय तो शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांचं साक्षेपी चरित्र आपल्यासमोर मांडायचंय. काय होतं, अर्वाचीन संतांचे चरित्र, कथानक, पारायण, ओव्या याचं पठन पाठन होतं. पण ज्या दत्त परंपरेत मराठवाड्यात शांतिब्रह्म एकनाथ महाराजांना गुरुशिष्य परंपरा लाभली, त्या नाथरायांचं चरित्र आपल्या सगळ्यांच्या समोर एकदा सूत्रवत जावं यासाठी मी सात दिवस आपल्यासमोर प्रयत्नाची पराकाष्ठा करणार आहे. सुरुवातीला एक श्लोक देतो, मनपूर्वक तुम्ही सगळेजण ऐका. ज्ञानदेव नमस्कृत्य नामदेवं तथैव च एकनाथं पुनर्नत्वा तुकारामं ततत्परं गुरुभक्तं नीलकंठम एतद आचार्य पंचमम. या संस्कृत श्लोकाचा मराठी अर्थ सांगतो. ज्याप्रमाणे आद्य शंकराचार्यांची प्रमुख चार पीठ आहेत आणि अन्य शेषाम्नाय आहेत, ऊर्ध्वाम्नाय, निष्किलाम्नाय आणि विज्ञानाम्नाय, त्याप्रमाणे महाराष्ट्रात संत परंपरेचे पाच पंच आचार्य आहेत. त्यापैकी कैवल्य चक्रवर्ती संत सम्राट, भावार्थ दीपिकेचे निर्माते, गूढार्थ दीपिकेचे रचयिते आणि श्रीमन निवृत्तीनाथ दादांचे पटशिष्य, ही परंपरा दत्तात्रयांचीच परंपरा आहे आणि या परंपरेत ते अलंकृत आहेत. श्री माऊली अलंकापूरपीठ alandi तीर्थक्षेत्र, नामदेवराय महायोग पीठे pandharpur तीर्थक्षेत्र चंद्रभागेच्या तीरावरती, शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज पुण्यसलिला गोदेच्या तीरावरती, आणि अजून एक संत राहिले देहू निवासी श्री संत जगद्गुरु तुकोबाराय, त्याचबरोबर नीलकंठ कुलकर्णी उपाख्य निळोबाराय पिंपळनेर, या पंचसंतांना आपल्या परंपरेत पंचप्राण मानलेलं आहे. या पंचप्राणापैकी शांतिब्रह्म एकनाथ महाराज हे प्रतिष्ठान पीठाचे आचार्य आहेत. यांच्याबद्दल विवेक काका माझ्याकडं अनंत गोपाळनाथांची आरती अशी आहे.
आरती एकनाथा महाराजा समर्था त्रिभुवनी तुची थोर जगद्गुरु जगन्नाथा. म्हणजे नाथांना जगद्गुरु उपाधी होती या तिळमात्र शंका अजिबात नाही. काषाय वस्त्रातला दंडधारण करणारा एखाद्या पीठाचा शंकराचार्यच केवळ जगद्गुरु असतो असं नाही, तर वल्लभ, रामानुज, रामानंद आणि संत परंपरेसुद्धा एखादा जगद्गुरु होतच असतो. मत्स्येंद्रनाथ जगद्गुरु होते, त्याचबरोबर गोरक्षनाथ जगद्गुरु पदावरती समलंकृत होते. गणेश विजयात योगींद्र गणेश महाराजांनी गणपतीला जगद्गुरु म्हटलेलं आहे. आणि काश्मीरी शैवा गमनात शांभवा अद्वैत तत्वज्ञानात भगवान शंकराला जगद्गुरु म्हटलेलं आहे आणि दत्तात्रयांना कल्पगुरु म्हटलेलं आहे. त्याप्रमाणे नाथरायांचं चरित्र आपल्यासमोर साक्षेपी आणि सूत्रवत यावं यासाठी हा संकल्प करण्यात आला. आणि काका मला म्हणाले, तुम्ही काय पेश करणार आहेत, काय मांडणार आहेत. माझ्यासमोर गोपीगीत होतं, भ्रमरगीत होतं, वेणुगीत होतं, भागवतातली काही चिंतनं होती, पण तरीसुद्धा जरा मराठीतलं सोपं आणि साधं, परिवर्तनवादी, सगळ्यांना कळणारं असं एखादं सुटसुटीत चरित्र आपल्यासमोर मांडावं म्हणून हे महाराजाही दत्त परंपरेतले, मी स्वतःही त्याच उपासना पद्धतीतला, विवेक काकाही याच परंपरेतले आणि nashik चे बहुधा सर्वच लोक भगवान श्री दत्तात्रयाच्या परंपरेच्या उपासनेत आपलं समर्पण करणारी लोक आहेत. मग करुणा त्रिपदी असेल, नर्मदेची परिक्रमा असेल, गरुडेश्वरला जाणं असेल, दत्तात्रयांचे अष्टक म्हणणं असतील, वाडीला जाणं असेल, कारंजग्रामला म्हणजे कारंजाला जाणं येणं असेल, आमच्या मराठवाड्यातल्या राक्षसभुवन तीर्थक्षेत्रात तुमचं जाणं आणि येणं असेल, एकंदरीत भगवान दत्तात्रयाचा पथ, परंपरा, रस्ता आपण सगळ्यांनी स्वीकारलाय. मग या पथावरती आरूढ झालेल्या काही एखाद्या महापुरुषाचं चरित्र आपल्यासमोर यावं, हा पंक्ती प्रपंच करण्यासाठी मला विवेक काका दंडवते यांनी ट्रस्टीच्या अंतर्गत जी विनंती केली ती मी स्वीकारली. त्याप्रमाणे आज नाथरायांचं चरित्र आपण सुरू करूया. नाथांची मूळ परंपरा अशी आहे, आदिनारायण पदम धातारम चात्री सत्पदम दत्तं जनार्दनंचैव एकनाथम नतोस्म्यहम. दत्तात्रयांचे मूळ पूर्वज भानुदास महाराज आहेत आणि दत्तात्रयांची सूर्यनारायणाची या कुळावरती असीम अनुकंपा आहे आणि कृपा आहे. भानू शब्दाचा अर्थ आहे सूर्य, भानू शब्दाचा अर्थ आहे भास्कर, भानू शब्दाचा अर्थ आहे दिवाकर आणि भानू शब्दाचा अर्थ आहे सविता. म्हणजे अमरकोशाच्या वचनाप्रमाणे एका शब्दाचे अनंत अर्थ आपल्याला प्रतिपादन करता येतील.
परंतु देशकाल परत्वे कमी वेळेत कसं मांडता येईल, कारण तुमच्या सगळ्यांचं शेड्यूल एवढं बिझी आहे. तुम्ही शहरातले लोक, उद्योग, व्यवसाय, नोकरी, काम, प्रपंच, कुणी शेत, कुणी पत्रकारिता, कुणी याज्ञिक, कुणी पूजा पाठक, तर कुणी डेव्हलपर, या सगळ्यांना कमी वेळ आहे आणि कमी वेळेत कसं मांडावं ही एक खासियत आहे. जास्त खूप मांडता येतं, पण कमी वेळेत अधिक कसं मांडता येईल याचा एक प्रयास आपण या nashik तीर्थक्षेत्रात श्री बाबांच्या समाधीस्थळी करणार आहोत. भानू उकारांत शब्द आहे आणि भानू सूर्य, सूर्य जसा अंधकाराचा नाश करतो आणि आपल्या लख प्रकाशानं जगाला तेज देतो, त्याप्रमाणे भानुदास महाराज तत्वज्ञानाचं तेज महाराष्ट्राला देत होते. यांच्या घराण्यात सूर्यनारायणाची उपासना होती आणि अर्घ्य देताना भानुदास महाराजांच्याकडं पाहत सूर्य प्रसन्न होत असायचा अशी आख्यायिका आहे. जसं निंबार्काचार्यानं मुंगी गावामध्ये पैठणजवळ छत्तीस वर्ष अनुष्ठान केलं आणि लिंबाच्या झाडाचा पाला अर्क करून पिला, तर त्या सूर्यानं लिंबाच्या झाडाच्या फांदीच्या बुंद्यातनं प्रकट होऊन निंबार्काचार्यांना अनुग्रह दिला आणि कृपांकित केलं. तद्वत त्याप्रमाणे भानुदासांच्या वरती श्री सूर्यनारायणानं अनुकंपा केली. भानुदासांच्या परंपरेमध्ये साधारणपणे शके चौदाशे पंचावन्नच्या सुमाराला सूर्यनारायण नावाच्या मुलापासून आणि रुक्मिणीच्या उदरी एक पुत्र जन्माला आला. त्या बालकाचं नामकरण करण्यात आलं श्रीनाथ, एकनाथ असं नामकरण करण्यात आलं. मुळात भानुदासांचा सोज्वळ स्वभाव होता. निळोबाराय आरतीमध्ये असं वर्णन करतात, भानुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार, क्षेत्र प्रतिष्ठान वस्ती गोदावरी तीर, ओवाळू आरती स्वामी एकनाथा, तुमचे नाव घेता हरे भव भय चिंता. म्हणजे दत्तात्रयांच्या नावाचा जेवढा इफेक्ट आहे, रामरक्षेचा जेवढा इफेक्ट आहे, गुरुचरित्राच्या पारायणाचा जेवढा इफेक्ट आहे, डामरमंत्र संहितेचा जेवढा इफेक्ट आहे, सप्तशतीच्या नवार्णव मंत्राचा जेवढा इफेक्ट आहे, तेवढाच इफेक्ट जसं स्वामी समर्थांचं नाव घेतल्यावरती भक्तांना चेतना मिळते किंवा श्री महाराजांचं नाव घेतल्यावर प्रेरणा मिळते थोरल्या महाराजांचं, तद्वत नाथ नाथ असं नामकरण जरी आपण उच्चारलं तर अनाथाला नाथ करण्याची हिंमत, किंमत, क्षमता संत एकनाथ महाराजांच्या नावात शंभर टक्के या तिळमात्र शंका अजिबात नाही.
शांतिब्रह्म एकनाथ महाराजांना बालवयीच आपले आई वडील सोडून गेले. आई वडिलांचं कृपाछत्र जगाच्या पाठीवर सगळ्यातलं थोरलं कृपाछत्र आहे. एखादी कॅबिनेट पदवी, एखादा बंगला, एखादं रो हाऊस, आपली स्थावर जंगम इस्टेट प्रॉपर्टी कदाचित निघून गेली तर ती पुन्हा कमवता येते. ॲक्सिडेंट झाला तर पाय फ्रॅक्चर झालेला नीटनेटका करता येतो. मणका गेला तर सर्जरी करून व्यवस्थित बसवता येतो. शुगर झाली तर गोळ्यांनी कंट्रोल करता येते. रक्तदाब झाला तर गोळी घेता येते. हाताला कंप सुटला तर आयुर्वेदाचं, नॅचरोपॅथीचं किंवा ॲलोपॅथीचं एखादं औषध घेता येतं. परंतु आई आणि वडील नावाचं कृपाछत्र आपल्या जीवनातनं जेव्हा हरवल्या जातं तेव्हा आकाश उघडं पडतं, आपलं जीवन उद्ध्वस्त होतं, अशांत जीवन होतं, अतृप्त जीवन होतं. त्याचं कारण आहे, आद्य शंकराचार्य दिव्य अपराध क्षमापण स्तोत्रात असं म्हणाले, न मंत्रम नो यंत्रम तदपिच न जाणे स्तुती कथाः न चाह्वानम ध्यानम. मला आव्हान कळत नाही, ध्यान कळत नाही, धारणा कळत नाही, फक्त मला एक कळतं, मी कदाचित वाईट आहे परंतु माझी माता कधीच वाईट नसेल. न मातु परदैवतम, आई आणि वडिलासारखं इष्टदैवत जगाच्या पाठीवर कुठेच नाही. माऊलीनी असं लिहिलं ज्ञानेश्वरीमध्ये की सकल तीर्थांची धुरे जिये का माता पितरे. जगातल्या सगळ्या तीर्थांचे तीर्थ कोण असतील तर माता पिता आहेत. याबद्दल शिवपुराणातली कथा सगळ्यांच्या पाठातली आहे, मुद्गल पुराणातली कथा सगळ्यांच्या पाठातली आहे, गणेश विजयातली, गणेश भागवतातली कथा तुमच्या सगळ्यांच्या पाठातली आहे. कार्तिकेय स्वामींना पृथ्वी प्रदक्षिणा करायची होती. गणपती बुद्धिमताम वरिष्ठ अशा प्रकारची देवता, अभद्राने कर्णांत वातैर्धुनीते, ज्याच्या नावानं दुःखाची वार्ता लांब जाते, असे जे शूर्पकर्ण त्या गणपतीनं आपल्या आईवडिलाला प्रणाम केला आणि प्रदक्षिणा केल्याबरोबर त्यांना पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य प्राप्त पडलं. याचा अर्थच असा आहे, स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवापती हीच विष्णूची महापूजा. म्हणजे सगळ्या जगातल्या महापूजेपेक्षा, सगळ्या संकल्पापेक्षा, सगळ्या तीर्थयात्रेपेक्षा आणि सगळ्या अनुष्ठानापेक्षा आपल्याला प्रसवणारी आई आणि जन्म देणारे आत्मगुरु वडील हे आपल्या दैवताचंही दैवत असल्यामुळे त्यांचं वंदन, त्यांचं स्मरण, त्यांचं चिंतन, त्यांचं अभिवादन विवेक काका महत्वाचं आहे. अभिवादनशीलस्य नित्यवृद्धोपसेविता. घरातल्या थोरल्या लोकांना नमस्कार करायचं सुनबाईंनी शिकवलं तर नातवंड नमस्कार करत असतात. त्यासाठी आपल्या स्वतःच्या पत्नीनं पतीला नमस्कार करावा लागतो. म्हणजे कळत नकळत सुनेवरती ते संस्कार होतात आणि सुनेने नमस्कार केला की तिचा नवरा सहज वाकत असतो आणि त्यांची संतती इच्छा नसली तरी नाटक म्हणून का होईना निदान नमस्कार करतात. याचाच परिणाम गल्लीत, गावात, राष्ट्रात, राज्यात, मोहल्ल्यात पारमार्थिक संस्करण व्हायला सुरुवात होते. आणि जन्मना जायते क्षुद्राः किंतु संस्कारात द्विज उच्यते. संस्कारानेच ब्राह्मण्य प्राप्त होत असतं. प्रत्येकच जीव जन्मताना काही ब्राह्मण्य नाही, त्याच्या संस्कारानं त्याला घडवण्यात येत असतं. नाथरायांना आई वडिलांनंतर जे दुःख झालं ते जगाच्या पाठीवर कोणतं झालं नव्हतं. त्यांना आता आकाश फेकत होतं, पृथ्वी त्यांना पटकवत होती. आता प्रतिष्ठानात, शालिवाहन नगरात, पैठणात राहण्यात त्यांना स्वारस्य वाटत नव्हतं. आजोबा आजी थकली होती, वयाच्या मानानं डोळे आता किलकिले झाले होते, कान तसे आता कमकुवतच झाले होते, अंग कंपायमान होत होतं. पण किलकेल्या डोळ्यानं, कंपायमान अंगानं आणि कातर स्वरात नाथा जेवलास का, नाथा उठलास का, नाथा आन्हिक झालं का, नाथा संध्या केलीस का, नाथा गायत्री केली का रे, नाथा अर्घेदान केलंस का, नाथा अनुष्ठानाला बसलास का, नाथा चल भागवत घे, संहिता पठन कर, नाथा चल चल अमृतानुभव पहा, नाथा चल एखादा अजून ब्रह्मसूत्राचा ग्रंथ काढ, असं आजोबा आणि आजी म्हणत असत. नाथरायांना हुरहुर वाटायचं, आई आणि बाबा नाहीत, काय करावं ते कळतच नव्हतं. बालवय फार कठीण असतं. बालपण गेले नेणता आणि तरुणपणी विषय व्यथा आणि वृद्धपणी प्रवर्तली चिंता. मानवाच्या जीवनातल्या तीन अंकांचे तीन पडदेत, नाटकाच्या तीन घंटा आहेत. त्या घंटा कधी वाजतात हे आपल्याला कळतच नाही. तारुण्यात विषय भोगताना तारुण्य कधी संपून जातं कळतच नाही. वृद्धपणी प्रवर्तली चिंता. आता साठीच्या नंतर वृद्धोपकाल येतो, इंद्रिय गलितगात्र होतात, त्याला तीर्थयात्रा करता येत नाही, कानाने श्रवण करता येत नाही, घ्राणानं सुगंध घेता येत नाही, डोळ्यानं ईश्वराला न्याहाळता येत नाही, मुखानं दत्तात्रयाचं चिंतन करता येत नाही, आपल्या करकमलानं भगवंतासाठी टाळी वाजवता येत नाही. असा दुर्दैव होतं. म्हणून भर्तृहरी असं लिहितात, यावत स्वस्तमिदं कलेवर गृहम यावश्च दूरे जरा. म्हणजे जावत कालपर्यंत शरीर सामुग्री उत्तम आहे तावत कालपर्यंतच पर्यटन, तीर्थयात्रा, सत्संग, नर्मदा, काशी, वृंदावन, मथुरा, पंढरी, alandi, त्रिंबक, nashik, देहू अशा तीर्थामध्ये जावं आणि आपलं स्व आत्मकल्याण करून घ्यावं. हीच भूमिका नाथांची आत्ता तयार झाली. त्यांना कोणीतरी सांगितलं, तारुण्य आणि बालवयातच इंद्रिय फार बलवान असतात, ते साथ आणि मदत देतात. एकदा वृद्ध झालं की मग जॉईंट प्रॉब्लेम होतो, मणक्यांचा त्रास होतो, तीर्थात बसता येत नाही, लोक पायापासून बसतात. मग त्या मूर्तीची, त्या प्रतिमेची, त्या पीठाची, त्या आचार्याची, त्या पादुकाची, अवनती आणि अपमान होतो. कळत न कळत अदृश्य स्वरूपात आपल्याकडनं पाप होतं. म्हणून मला असं वाटतं, नाथराय म्हणाले की बालवयातच आपण तीर्थयात्रा सुरू कराव्यात असं वाटलं. आणि भल्या पहाटे शांतिब्रह्म एकनाथ महाराज उठत असत आणि आपलं आह्निक, आपला क्रम, आपली संध्या, आपलं अर्घ्यदान संपूर्ण कार्य ते स्वतःहून करत असत. उपजतच बालवयात प्राज्ञता होती. उपजताची ज्ञानी हे सूत्र त्यांच्या अंगी होतं. काही लोकांना विशारद केल्यानंतर गाण्याचे स्वर कळतात. काही ग्रामीण भागात मी लोक असे पाहिलेत की ते गांधर्व महाविद्यालयाचे विशारद नाहीत, भारतीय पुणे प्रसारक मंडळाचे एम ए म्युझिक नाहीत किंवा विद्यापीठात पी एच डी केली नाही, पण त्यांनी वीणा हातात घेतला आणि एखादा स्वर आळवला की असं वाटतं गंधर्व गाय लागला की काय कोणास ठाऊक आहे, ऐकावंच वाटतं. एखाद्या वैदिकाच्या मंत्रघोषाच्या रुचा अशा गोड असतात की त्या कानावरती याव्या अशा वाटतात. एखादी घरातली स्वानुभवी स्त्री अशी असती की तिने पाकशा पाकशाळेच्या पुस्तकाचा अभ्यास केलेला नसतो, पण मांडे असतील, पुरणाची पोळी असेल, मुगाचं वरण असेल किंवा अन्य काही पदार्थ असतील, तिच्या हातात कमी मटेरियलमध्ये एक वेगळ्या प्रकारची चव असती. म्हणजे पदवी वेगळी, उपाधी वेगळी आणि प्रासादिकता वेगळी. ही प्रासादिकता शांतिब्रह्म एकनाथ महाराजांना उपजतच होती. ते स्वतः एकपाठी होते. म्हणजे वेदाचे स्वरित, दात्त, उदात्त, अनुदात्त, प्रचूर, पद, क्रम, जटा, घन, माला, शिखा आणि ध्वज त्यांना न सांगता सहज लीलया कानावर आलं की एखाद्या कॅम्प्युटरला किंवा मोबाईलला एखादं प्रकरण सेव्ह करून ठेवावं, हार्डिस्कमध्ये संग्रहित करावं, संगणकात भरावं, तद्वत नाथरायांच्या डोक्यात ते पूर्ण प्राज्ञतेनं फीड होत असायचं. एकपाठी शांतिब्रह्म एकनाथ महाराज होते. आणि सदैव आपल्या घराण्यात एक प्रकरण होतं त्यांच्या की दत्तात्रयांची उपासना एक आणि pandharpur ला श्रीहरीच्या वारीला जाणं हा या घराण्याचा नियम होता. मग नाथरायांची मौंजी बंधन केल्यानंतर वेदशास्त्राचं त्यांचं सकल अध्ययन करण्यात आलं. वैश्वदेव, रुद्र, पावमान, मण्यसूक्त, गणपती सूक्त हे प्राथमिक प्रकरण त्यांचे पूर्ण झाले आणि वेद आणि वेद अंगाचं प्रवचन चिंतन पूर्ण झालं. आणि थांबायचं चिंतन श्री गुरुदेव दत्त. नाथरायांच्या बुद्धीबद्दल एक ओवी आपल्यासमोर स्पष्ट करतो. म्हणजे प्राज्ञता कशी होती, बौद्धिकता कशी होती. मानसशास्त्रात बुद्धीचा विस्तार आणि बुद्धीची उंची असे दोन प्रकरणं आलेत. त्या डी एडच्या पुस्तिका मी सहज वाचत असताना मला हे सहज डोळ्याला दिसलं, म्हणून अभ्यास करायला संधी मला मिळाली. श्रोते हो, एक ओवी अतिशय सुंदर आहे. आगा पुनवेच्या दिवशी चंद्रप्रभा धावे आकाशी, ज्ञानीवृत्ती तैसी फाक सैंध.
म्हणजे पुणवेच्या टिपोर चांदण्यामध्ये शीतलता, सुख आणि आनंद जसं प्राप्त होतं तसं नाथरायांचं pravachan, भजन आणि एखादं विवेचन ऐकलं की पुणवेचा चंद्र विकसित होतो तसा आनंद समाजाला प्राप्त होत असायचा. शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचं वय आता बारा वर्षाचं साधारण झालं. कमी वेळेत आपल्याला सगळं मांडावं लागणार आहे. सागर ग्रंथ चार पाच दिवस करणं मला जरा काठिण्याचंच आहे, पण प्रयत्नवाद करतो मी. आणि मग ते पुराणिकाच्या जवळ जाऊन रामायण भागवत ऐकत असत. आणि गावात आता चर्चा सुरू झाली, षटकर्णो भिद्यते मंत्रः चतुष्कर्णो स्थिरो भवेत द्विकर्णस्य मंत्रस्य ब्रह्माप्यंतम न गच्छति. एखाद्या शिवालयात नाथ महाराज पैठणा जात असत, रात्रीच गोदावरीचं स्नान करत असत, हातात जपमाळ घेत असत आणि ओल्या कपड्यानं एखाद्या देवतेचं स्मरण करत ते अनुष्ठान करत असत. तिथल्या पुजाऱ्याला, तिथल्या ब्राह्मणांना सगळ्यांना कळत असायचं की हा मुलगा प्रपंचाच्या कामाचा नाही, हा मुलगा पारमार्थाच्या कामाचा आहे, हा मुलगा.